पुणे जिल्ह्यातील सरकारी जमिनींवर मोठी कारवाई सुरू झालेली आहे. दोन हजारहून जास्त कब्जे हक्क व भाडेतत्वावरील जमिनींची तपासणी होणार आहे आणि शर्त मोडल्यास ती जमीन थेट सरकार जमा होऊ शकते. तपासणी का सुरू झाली? गेल्या महिन्यात मुंढवा, बोपोडी आणि ताथवडे येथील सरकारी संस्थांच्या जमिनींचे गैरव्यवहार समोर आले. बॉटनिकल सर्व्हे ऑफ इंडिया, कृषी महाविद्यालय, पशुसंवर्धन विभाग या तिन्ही ठिकाणच्या जमिनी परवानगीशिवाय व्यवहारात वापरल्याचे प्रकरण उघड झाले. आता जमिनींचे दर वाढल्यामुळे काही जण परवानगी न घेता सरकारी जागांचे व्यवहार करत असल्याचे दिसून आले. तर जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेल्या नवीन सूचना अशा आहेत की जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी सोळा तहसीलदारांना आदेश दिलेले आहेत. वर्ग दोन प्रकरणातील सर्व जमिनींची तपासणी करा, जागेचे पंचनामे करा आणि अटी शर्ती मोडल्या आहेत का हे तपासा. एकूण सुमारे दोन हजार जमिनी तपासणीखाली आहेत. जर परवानगी न घेता जमीन विकली आणि भाड्याने दिली किंवा इतर वापर केला तर जमीन सरकार जमा होऊ शकते. व्यवहार अवैध ठरू शकतो आणि मोठे दंड व कायदेशीर कारवाई होऊ शकते. म्हणजे सरकारी जमीन घेतली असेल तर अटींचे पालन करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. कुठल्याही प्रकारचा व्यवहार करण्यापूर्वी संबंधित विभागाची परवानगी घेणे बंधनकारक आहे.